मित्रांनो नमस्कार. बऱ्याचशा जणांचं मेसेज होते की आपल्याला दिवसभर आपण जे मेंढ्याचं नियोजन करतो त्याच्याविषयी सविस्तर व्हिडिओ पाहिजे होता, त्यासंबंधी आज व्हिडिओ बनवतो. खरं तर ही जी कामं आहेत मेंढ्यांचं सर्व ते आमचे घरचे लोक बघतात. आज खास वेळ काढून, कारण इतरत्र बाहेर काम मी करतो, पण आज खास वेळ काढून पूर्ण दिवसाचं मेंढ्यांचं नियोजन आपण आज शूट करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट करून सांगा आणि असेच काही सज सजेशन असतील कुठल्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असतील तर तेही सांगा. बघा आता आठ साडेआठ वाजलेत. गोट्याची सफाई साधारणतः सहा वाजताच केलेली असते. आता इथून पुढचं नियोजन म्हणजे आम्हाला आता पिल्ले आणि गाभण मेंढ्या स्वतंत्र काढून त्यांना औषध द्यायचं, तर कोणतं औषध द्यायचं आणि खुराक द्यायचा, कोणतं खुराक किती द्यायचं हे बघूया. इथून सुरुवात होते दिवसाच्या कामाची. चला तर सुरू करू. मित्रांनो पिल्लं आणि मेंढ्या आपण साईडला काढलेल्या आहेत आणि सुरुवातीला बघा दहा पिल्लं आहेत आणि चार गाभण मेंढ्या काढलेल्या आहेत साईडला आणि साधारणतः एक किलो शेंगदाणा पेंड आता त्यांना आपण दिलेली आहे. हे दिवसातलं पहिलं काम सफाई केली, पिल्लं साईडला काढली, पिल्लांबरोबरच आपण गाभण मेंढ्या साईडला काढून त्यांना जास्तीचा खुराक दिलं जातं. का ते तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे की आपल्याला ह्या गाभण मेंढ्यांना, म्हणजे आता तुम्हाला दाखवतो, हिच्या पोटामध्ये साधारणतः दोन ते तीन पिल्लं असतील. वय वय दाखवतो मी तुम्हाला, दात दाखवा तिचे जवळ. बघा दाताला पूर्ण गेलेली मेंढी आहे. सर माग. तर ह्या स्टेजमध्ये ज्यावेळेस तिला पोटामध्ये दोन ते तीन पिल्लं सांभाळायचे आहेत तर जास्तीचं खुराक देणं गरजेचं आहे. त्याच्यातून एक गोष्ट अजून लक्षात घ्या मित्रांनो, पूर्ण दात पडलेली मेंढी बंदिस्तमध्ये चांगलं उत्पादन देते. कारण बघा दाताचा रोल कुठे येतो, ज्यावेळेस ती चरून हे करणार आहे, ज्यावेळेस ती बाहेर चरून गवत वगैरे तोडण्यासाठी त्या पुढल्या दातांचा खूप उपयोग होतो. त्या स्टेजमध्ये जर मेंढी चरून असती तर ती टिकली नसती, कधी डेथ झाली असती. पण जागेवरती त्यांना बऱ्याच वेळा कुठेच खावा लागते, पाठीमागील दाडा सेफ राहतात, पुढले दात पडले तरी. म्हणजे माझ्याकडे अशा कितीच मेंढ्या आहेत की ज्या दात पडल्यानंतर दोन दोन तीन तीन वेतं दिलेले आहेत. त्यामुळे बंदिस्तमध्ये हा एक प्लस पॉईंट आहे. चला आता आपण पुढलं काम करूया. आता ह्यांना आपण पेंट दिली, लिव्हर टॉनिक देणार आहे, ब्रुटॉन. पटापट आपण ते देऊन घेऊ. हे पिल्लांना, गाभण मेंढ्यांना साधारणतः आठवड्यातून तीन ते चार दिवस हे लिव्हर टॉनिक दिलं जातं.
तर मित्रांनो, सकाळचं औषध पाजून आणि खुराक टाकून झालेलं आहे. इकडे दाखवा, इकडे बघू शकता तुम्ही, इकडे आपल्या नॉर्मली एक दीड महिन्याच्या गाभण मेंढ्या आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचं खुराक दिलं जात नाही. चाऱ्याचं मॅनेजमेंट त्यांचं बघूया. आता आपण त्यांना आपल्या रानामध्ये असणारा चारा आता काढायला जाणार आहे. कोणता चारा आहे, कशा प्रकारे वापरतो ते बघूया. आता हे गाभण मेंढ्या पलीकडल्या कप्प्यात रेग्युलर चारा खाण्यासाठी सोडणार आहे आणि ह्या कप्प्यामध्ये फक्त पिल्लं राहणार आहेत. आता खुराक ह्याच्यानंतर हे यांना संध्याकाळी दिलं जातं, कुठलं दिलं जातं, किती दिलं जातं तेही संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपण बघू. आता सध्या झालं, आता आपल्याला रानातून चारा आणून कुठे करायचा आहे. चला तर मित्रांनो, आता आपण आपल्या चाऱ्याच्या शेतामध्ये आलो आहे. चाऱ्यामध्ये बघा, आता आपण शेवरी वापरतोय, त्याच्याबरोबर अजून नेपेर वापरणार आहे कुटीमध्ये, म्हणजे पन्नास टक्के हा आणि पन्नास टक्के नेपेर. ही सकाळची कुट्टी असते. साधारणतः तुम्ही बघू शकता, मी चारा ह्याच्या लागवडीविषयी तुम्हाला आपली वजं काढून झालं की सांगतो डिटेलमध्ये. तत्पूर्वी पहिल्यांदा वजं काढून घ्या. हे कसं कटिंग करायचं, कुठून कटिंग करायचं, त्याचे कारण काय, लागवड पद्धत कशी, ह्याची सगळ्याची माहिती मी देतो तुम्हाला. तत्पूर्वी आपली वजं काढून घेऊया. तर मित्रांनो, आता आपलं एक पेंडी काढून झाली. आपण अशा दोन पेंड्या काढतोय का तर आपल्याकडे सतरा अठरा शेळ्या आहेत आणि सतरा अठरा मेंढ्या आहेत. मेंढ्यांसाठी एक पेंडी, शेळ्यांसाठी एक पेंडी. सर्वात महत्त्वाचं चाऱ्याविषयी माहिती देतो. काशीवरी द्विदल वर्गीय चारा पीक आहे. प्रोटीन म्हणताल तुम्ही तेवीस चोवीस टक्के प्रोटीन आहे. तसंच हे चारा पीक जे आहे ते मल्टीकट आहे, म्हणजे एकदा लागवड केल्याने साधारण तीन ते पाच वर्ष तुम्ही ह्याच्यापासून चारा मिळवू शकता. द्विदल वर्गीय वनस्पती असल्यामुळे स्वतःचं अन्न तयार करायची कॅपॅसिटी ह्याच्यामध्ये असते. तसेच आपल्या लाख मोलाची जी जमीन आहे तिचाही पोत सुधारवण्याचं काम द्विदल वर्गीय चारा पीक नक्की करतं.
लागवड पद्धत बघा, तीन फुटाची सरी काढली आहे आणि मधल्या साईडनी एकदम दाट असं बियाणं टाकलं आहे. ह्याच्या मागचं रिझन तुम्हाला सांगतो, कारण शेवरी आपण इथून मागं बघितली ती बांधावरती कुठेतरी कडे कोपऱ्याने केलेली बघितलेली आहे. खास चारा पीक म्हणून जर तुम्हाला लागवड करायची असेल, बियाणं कोणतंही असून द्या, अशा प्रकारे दाटमध्ये लागवड करा. त्यांनी काय होतं, तुमची जी कांडी आहे ती बारीक पडते, खाण्यायोग्य राहते, जास्त दिवस गेलं तरी पालेदार राहते. दुसरी गोष्ट, आता हे तर ही गोष्ट प्रत्येकाला वापरणं शक्य आहे का नाही मी सांगू शकत नाही, पण वापरलं तर अतिशय उत्कृष्ट. तर का हे जर तुम्ही शेवरीचं पूर्ण झाड पकडलं तर बघू शकता तुम्ही इथून ते इथपर्यंत एकदम जाड स्टंप आहे याचा. आणि हा शक्यतो आपल्या इथं चारा पीक म्हणून काय केलं जातं, ही अख्खं झाड नेऊन शेळ्यांना, मेंढ्यांना किंवा गायींना आपल्या टाकलं जातं. तर तसं न करता हे पूर्णपणे कुट्टी करून, बारीक कुट्टी करून जर तुम्ही वापरलं तर ह्याचा रिझल्ट अतिशय छान आहे. म्हणजे ह्याच्यापासून पाला पन्नास टक्के निघेल आणि पन्नास टक्के हा स्टंप आहे. ह्या स्टंपमध्ये काय असतं, म्हणजे तुम्ही पाल्यामध्ये जर ऐंशी टक्के न्यूट्रिशन पकडलं, म्हणजे पोषण मूल्य ऐंशी टक्के जर पकडलं तर जमिनीतून पोषण मूल्य ह्या पानांपर्यंत नेणारा हा वाहक आहे. त्यामुळे किती काही झालं तर ह्याच्यामध्ये वीस ते तीस टक्के न्यूट्रिशन हे हमेशा असतं ह्या स्टंपमध्ये. बऱ्याचशा वेळा ते एक वाया जातं आणि जास्त प्रमाणात ह्या स्टंपमध्ये असतं ते म्हणजे फायबर. बघा, सुक्या चाऱ्याचं महत्त्व सांगताना बरेच जण सांगतात की सुका चारा कंपल्सरी वापरला पाहिजे, त्याचा रिझल्टही आहे, नक्की आहे. तुमच्याकडे जर तसा अवेलेबल असेल स्वतःचा घरचा तर वापरा. पण हा सुक्या चाऱ्याचं काम करतो स्टंप, जर तुम्ही हा कुटी करून व्यवस्थित दिला तर. आपल्याकडे जो कटर आहे त्याच्यामध्ये हा व्यवस्थित कुटी होतो. शक्य झालं तर तुम्ही असं वापरा, चारा पुरवतो प्लस फायबर प्लस न्यूट्रिशन चांगलं जातं आणि चारा पुरवतो. तर अशा प्रकारे आता ही पेंडी काढली, नेपेर काढणार आहे. लागवडीची पद्धत बघितली, तीन फुटाची सरी काढली आहे, त्याच्यामध्ये मधोमध दाट बियाणं टाकलं आहे आपण शेवरीचं. इकडे तुम्ही हे दाखवा, तेव्हा इकडून ते सुरुवात केली ना, हे खालचं इकडून ते पुन्हा फुटायला लागले. एक मिनिट मी दाखवतो व्यवस्थित. हे ही पहिली कट केलेली शेवरी व्यवस्थित फुटायला लागली. तसंच आपण इकडे चाललोय कट करत. पहिली कटिंग साधारण मित्रांनो साडेचार पाच महिने लागतात, पण ह्याच्यानंतरच्या कटिंग साधारण दोन महिन्यामध्ये मिळाल्या पाहिजेत. दुसरं बघा की जमिनीपासून साधारणतः एक फूट उंचीवरती आपण कट केलंय. हे का कट केलंय की नंतरच्या वेळेस येणारा चारा हा अतिशय टॉल म्हणजे उंच नको आहे आपल्याला. बऱ्याचशा वेळा ह्याच्यावरती कीटकांचा प्रादुर्भाव होतो, अशा वेळेस आपल्याला स्प्रे घ्यायला त्याच्यावरती औषध बसायला व्यवस्थित व्हावं, एकदम खरडून पण नाही, जेणेकरून एक फुटाचं कट केलं की आता मला एक स्टंप दाखवतो तुम्हाला फुटताना. हा एक फुटावरती आपण कट केला आहे, त्याला फुटवे बघा प्रत्येक डोळ्याकडे एक दोन तीन चार पाच सहा सात बुडक्यापर्यंत सगळे फुटवे फुटून आले. साधारण पाच ते दहा याच्यामध्ये फुटवे फुटून येतील, पण त्याच्यातले चार पाच वरती येणार आहेत, बाकीचे खालचे कमजोर राहणार आहेत, जळून जाणार आहेत. ह्याला चार फुटवे तरी चांगले येणार आहेत, त्यामुळे ठराविक उंचीवरती कट करा. चारा अतिशय पोषण चांगला असणार आहे. फक्त लागवड पद्धत चाऱ्यासाठी करत असाल तर लागवड पद्धत अशी.
मित्रांनो, आजच्या सकाळच्या चाऱ्यामधला आपला दुसरा चाऱ्याचा आयटम आहे तो आहे नेपियर. माझ्या पाठीमागं बघू शकता, हा आहे आपला जॉईंट किंग तैवान नेपियरचा प्लॉट आहे. साधारणतः साडेतीन चार महिन्याचा आहे. हा पन्नास टक्के आपण सकाळच्या चाऱ्यामध्ये रेग्युलरली वर्षभर वापरतो. नेपियरबद्दल सांगायचं झालं तर मी आपला एक खास व्हिडिओ आहे बघा नेपियरचा, त्याच्यामध्ये मी बरीचशी डिटेल दिलेली आहे, तरीही एकदा दाखवतो तुम्हाला. हे बघा, हा आताचा आपला नेपियर आहे. साधारण नेपियरमध्ये चांगल्या प्रतीच्या नऊ ते बारा टक्के प्रोटीन असतं. बघा, कुठल्याही नेपियरमध्ये नऊ ते बारा टक्के प्रोटीन असतं. आणि ह्याच्यामध्ये खास समजण्याची गोष्ट जो आपल्याकडे आहे तो आहे जॉईंट किंग तैवान. त्याची जाडी वगैरे चांगली असते. जाडी चांगली असल्यामुळे चवीला चविष्ट रसदार असतो हा नेपियर. कांडी बघू शकता, अशी काळी पांढरी येते. जरा सर्व दाखवतो बघा, अशा प्रकारे हा रोजच्या चाऱ्यामध्ये म्हणजे सकाळचा पन्नास टक्के वापरला जातो चाऱ्यामध्ये आणि संध्याकाळचा पन्नास टक्के वापरला जातो. हा चारा अतिशय गुणवान आहे, पण ह्याचे बरेचसे जे दुष्परिणाम आहेत ते खरं तर आपल्या अज्ञानामुळे येतात. माझं मत येतं की नेपियरचं रान म्हणजे नेपियरचा प्लॉट, इकडे बघा, हा नेपियरचा प्लॉट जो आहे तो दरवर्षी आपल्याला रान बदली करता आलं तर अतिशय गुणवान असा चारा आहे. पण बऱ्याचशा वेळा आपले शेतकरी काय करतात, वर्षानुवर्षे एकाच प्लॉटमधून चारा काढतात आणि त्याच्यामध्ये बऱ्याचशा वेळा आपल्याला कमी वजन वाढ, गाभणं जाण्याचं प्रमाण, कारण हे तीन चार वर्ष एकाच रानातून घेण्याचं पीक नाही मित्रांनो. माझ्या मताप्रमाणे तो माझा अनुभव जर सांगचाल तुम्ही तर साधारण पाच ते सहा कटिंग एका रानामध्ये अतिशय चांगली निघतात आणि अतिशय आवडीने खाल्ली पण जातात, रिझल्ट पण चांगला आहे. पण बऱ्याचशा वेळा विकणारे लोक मार्केटिंग करतात, पाच वर्ष चालतो, सात वर्ष चालतो, दहा वर्ष चालतो आणि त्याच्या मागचं खरं शास्त्रीय कारण सांगितलं जात नाही. मित्रांनो, ह्याची मुळं शास्त्रीय कारण सांगतो, ह्याची मुळे जमिनीमध्ये साधारणतः सहा ते नऊ इंच जातात आणि त्या सहा ते नऊ इंचापर्यंत जे जिथपर्यंत जातात तिथलं पोषण साधारणतः पहिल्या चार पाच कटिंगमध्ये तिथलं पोषण मातीचं संपतं आणि मग बऱ्याचशा वेळा आपण तिथून पुढे रासायनिक खतांचा भडीमार करतो, पण तरीही इतकंसं चांगलं पीक येत नाही आणि आलं तरी ते खात नाहीत, खाल्लं तरी ते जास्त रिझल्ट देत नाही. त्यामुळे नेपियरची गोष्ट एक लक्षात ठेवा, प्रत्येक वर्षी नवीन लागवड, प्रत्येक वर्षी माझ्याकडे ही केलं जातं. साधारणतः आता ही माझी उन्हाळ्यामधली लागवड आहे, तर पुन्हा उन्हाळ्यामध्ये पुढल्या वर्षी केली जाणार, पण ती सुरू होती पावसाळ्यामध्ये. त्यामुळे साधारणतः दीड वर्ष पाच ते सहा कटिंग ह्या नेपियरच्या अतिशय उत्कृष्ट निघतात. <clears throat> ह्या बदली रानामध्ये काय करायचं, हे हे एकदल पीक आहे, मग ह्याच्यामध्ये द्विदल पिकं चांगली येतात. म्हणजे नंतरच्या उन्हाळ्यामध्ये पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस मी हे मोडेल त्यावेळेस मी शक्यतो शेवरी, हादगा अशी चारा पिकं ह्या क्षेत्रात करतो आणि ज्या क्षेत्रात आता शेवरी आहे त्याच्यामध्ये नेपियर करतो, अशी बदली करतो. आणि ज्यावेळेस हे मोडायचे, नवीन करायचे चारा पीक, त्यावेळेस खत वगैरे शंभर टक्के दिलं जातं. हे बघा, शेतीतलं पोषण, चाऱ्यातलं पोषण हे तुमच्या शेतीवरती डिपेंड आहे, शेतीतल्या मातीवरती डिपेंड आहे.
आणि त्यासाठी हे बदली चारा पिकं म्हणजे एकच एकदलवर्गीय चारा पीक, म्हणजे ह्याच्यात पुन्हा मका करायची नाही किंवा ऊस करायचा नाही किंवा एकदलवर्गीय कुठलंही चारा पीक ह्याच्यामध्ये करणार नाही, ह्याच्यामध्ये द्विदलच करणार. आणि द्विदलच्या चारा पिकाच्या ह्याच्यात म्हणजे जसा मेथी घास आहे संध्याकाळचा वापरतो आपण, त्याच्यामध्ये मार्वेल गवत करतो, शेवरी हातगाय ह्याच्यामध्ये नेपेर करतो, असं अल्टरनेटिव्ह सतत चाललं असतं. शेवरी पण मस्त सांगतात दहा वर्ष बारा वर्ष पंधरा वर्ष चालते, पण आपल्याकडे एकच वर्ष चालवली जाते. प्रत्येक वर्षी प्रत्येक प्लॉट हा बदलली केला तर अतिशय चांगला रिझल्ट येतो पुरवणीचा चारा आणि प्राण्यांनाही त्याचं त्याच्यातून चांगलं पोषण मिळतं. चला तर ह्याची एक पेंडी करू आणि आपण कुट्टीकडे जाऊया. कुट्टी करून घेऊया, चाऱ्याची वेळ होती, आपण चारा टाकून देऊ. कुट्टी बघा
मित्रांनो, आता कुट्टी चालू केली आणि तुम्ही बघू शकता विधाताची टू डी ही चाप कटर मशीन आपण पाठीमागील आठ वर्षापासून कुट्टीसाठी वापरतोय. त्याच्यामध्ये हे जे शेवरीचे कितीही जाड दोन इंचापर्यंतचे जाड टणक जे आहे ते एकदम सॉफ्ट होतं, चारा खाण्यायोग्य एकदम सॉफ्ट होतं. त्यासाठी हा कटर दिसायला छोटा असला तरी त्याचा खूप मोठा उपयोग आहे आणि पाठीमागील सात आठ वर्षापासून आपण हा वापरतोय. ह्याच्यामुळंच खरं तर हे जे उकरुण्यामध्ये जाणारा जो चारा होता तो खाण्यायोग्य करता आला, बनवता आला, चारा पुरला आणि चांगलं न्यूट्रिशन असणारं जे खाद्य आपलं वाया जात होतं तेही खाण्यायोग्य बनवता आलं. तर अशा प्रकारे कुट्टी करून घेऊ आणि पुढली प्रोसेस बघू.
तर मित्रांनो आता आपण नेपेरची एक पेंडी आणि शेवरीची एक पेंडी, म्हणजे साधारणतः दोन्ही मिळून सत्तर सत्तर एक किलो हा चारा झाला असेल. कुट्टी करून घेतले, तुम्ही शेवरीची कुट्टी बघू शकता, एकदम ह्याच्यामध्ये मिक्स होऊन गेले. ह्या कुट्टीचा तो परिणाम आहे, त्याच्यामुळे माझं एक काडीसुद्धा आता वाया जात नाही. आणि कशा प्रकारे खातात असे दोन साधारणतः आपण आपल्याला चारा देणार, त्याच्यावर पुन्हा संध्याकाळी. हो, आता आपलं सकाळचं काम मेंढ्यांच्या गोट्यामधलं सर्व सकाळचं काम झालं आहे. तसंच आपण शेळ्यांच्या गोट्यामधलंही काम पूर्ण केलेलं आहे. पण मग आता ह्या सकाळच्या वेळामध्ये काय महत्त्वाच्या गोष्टी होत्या ते एकदा रिकॅप करा, ते हमेशा लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं की पिल्लं स्वतंत्र पाहिजेत, तसंच पिल्लांना थोडा तरी खुराक रोजच्या नियोजनामध्ये पाहिजे. तसंच अतिशय महत्त्वाचं की तुमच्या ज्या कळपातल्या काही दोन चार पाच सहा मेंढ्या ज्या महिन्या दीड महिन्यामध्ये पिल्लं देणार आहेत, अशा मेंढ्यांसाठीचं स्वतंत्र खुराकाचं नियोजन हे नेहमी रोजच्या रोज वेळच्या वेळी करता आलं पाहिजे. रिझन मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले, त्यांच्या पोटामध्ये असणारी दोन तीन पिल्लं, चाऱ्याची जागा होणारी कमी आणि त्याच्यामधून त्यांना न्यूट्रिशनची कमतरता होते. त्यासाठी रोज सकाळचं आणि संध्याकाळचं दो त्या मेंढ्यांना ज्या जवळ आलेल्या आहेत त्यांना स्वतंत्र घेऊन जास्तीचं खुराक हे दिलं जातं.
तसंच अजून काही लक्ष देण्याच्या गोष्टी आहेत की जसं तुम्ही बघू शकता की ही पिल्लांचा फीडर आहे, पण ह्याच्यामध्ये छोट्या पिल्लांना जे आहेत आता पंधरा वीस दिवसात जे नुकतेच चारा खायला लागलेत, आता तर आपण त्यांच्यासाठी एक स्वतंत्र कप्पा करतोय, पण आता माझ्याकडे तशी सुविधा नाही, अजून तयार नाही कप्पा. तर त्यांच्यासाठी ते जे छोटे फीडर लावलेत ते दाखवा. ते जे छोटे फीडर आहेत पाईपीचे, मी दाखवतो. हे जे छोटे फीडर आहेत तर ह्या फीडरला उंची जास्त झालेली आहे, हे आता लक्षात आले. तर त्यांची उंची आता आपण त्या पिल्लांच्या मापामध्ये घेतो की जेणेकरून त्यांनाही खाता यावं. ही जी छोटी पिल्लं दिसतात त्यांचं ती गव्हाण ही खोल असल्यामुळे त्याच्यामध्ये तोंड पुराणा आणि ही जरा जरा उंची जास्त झाली, तर ही आपण आता खाली घेतोय. हे एक महत्त्वाचं काम. अशा प्रकारे जर गव्हाण थोडीशी खाली घेतली आपण तर छोटी पिल्लं पण व्यवस्थित खातात. काही छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं. पाणी भरून ठेवलं आणि आता ह्याच्यावर आपण संध्याकाळी ह्याच्यामध्ये पुन्हा येणार.
तसेच मित्रांनो, संध्याकाळच्या चाऱ्यामध्ये आपण घेतलेला आहे उंबराचा पाला, नेपियर आणि मेथीघास. झाडपाला वगैरे आपण फक्त टेम्पररी वापरतो, ठराविक म्हणजे मी कधी घरी असेल तरच बनवतो. आणि ह्या सर्व आपण पुन्हा एकदा कुट्टी करून घेतोय.
मित्रांनो, संध्याकाळच्या वेळेचं आपलं आता कुट्टी वगैरे झालेली आहे. गाभण मेंढ्या आणि पिल्लं पुन्हा एकदा साईडला काढले आणि त्यांच्यासाठी प्रोविकॅल फोर्ट हे कॅल्शियम आता वापरतोय. मोठ्या गाभण मेंढीला वीस एम एल देतोय. तुम्हाला सांगितले का गरजेचं आहे, पिल्लांची वाढ झपाट्याने होते आणि अशात कॅल्शियम डिफिशियन्सी होते, त्यासाठी प्रोविकॅल फोर्ट त्या गाभण मेंढ्यांना आपण वीस एम एल आणि ही जी वाढीची पिल्लं आहेत त्यांच्यासाठी दहा एम एल वापरतोय. तसंच आता कुट्टी करून झाली, कुट्टीमध्ये तुम्ही बघितलं उंबराचा पाला, मेथी घास आणि नेपियर हे आता बाकीचं सर्व मेंढ्यांना टाकणार आहे. आणि ह्यांच्यासाठी पुन्हा एकदा आपण खुराक वापरणार आहे, ज्याच्यामध्ये गोळी पेंड आणि भुसा एक ते दीड किलो. चला तर कामाला सुरुवात करू. मित्रांनो, आता ह्यांना औषध पाजून आपण गोळी पेंड आणि भुसा टाकलेला आहे, बघू शकता. साधारणतः एक ते दीड किलो गोळी, एक ते दीड किलो भुसा, दहा पिल्लं प्लस चार गाभण मेंढ्या आहेत.
तसंच पलीकडील ज्या आपल्या मेंढ्या आहेत एक दीड महिन्याच्या गाभण, त्यांना कुट्टी टाकली आहे, दाखवतो मी तुम्हाला. बघा ह्यांना मेथीघास, उमराचा पाला, म्हणजे फंट्यासहित पाला आहे तो, पण असा निवडक पाला नाही जो की आपण कुटी करून वापरलाय. एकदम असा सॉफ्ट झालाय, खाण्यायोग्य, एकदम आवडीने खातात. पण नेहमी उमराचा पाला वापरायला काही जमत नाही, कधीतरी असतो महिन्यातून एक दोन वेळेस, कधी लिंबाचा असतो, असा वेगवेगळा वेळ मिळेल असं. पण कंपल्सरी असतं ते असतं मेथी घास आणि नेपियर, हे कंपल्सरीच असतं. हे संध्याकाळचं चारा टाकून झाला, खुराक टाकून झाला, पिल्लांना आणि गाभण मेंढ्यांना औषधं ही पाजून झाली. आता ह्याच्यामध्ये लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे, ज्यावेळेस हो का तुम्ही चारा टाकता, एखादी मेंढी जर मागं उभा राहत असेल तर तिच्यावरती तिचं ॲनालिसिस, तिचं डायग्नोसिस करणं महत्त्वाचं. टेम्परेचर घ्यायचं, जुलाब करत असेल, पोट फुगलं असेल, इतर काय कारण असतील ते एक ह्या स्टे ह्या वेळेस बघितलं गेलं पाहिजे. तसंच पिल्लांमध्येही कोणाचं पोट फुगलं आहे म्हणजे मेडिकलची जी काही गरज आहे ती ह्या स्टेजला आपण आता बघितली पाहिजे. संध्याकाळची सगळे चारा खुराक व्यवस्थित खात आहेत, त्यामुळे आपल्याकडे काय एकही प्राणी आजारी नाही, तसंच कोणाचे जुलाब नाही, कोणाला सर्दी नाही, त्यामुळे आता काही जास्त आवश्यकता नाही. तर ह्याच्यावर पुन्हा उद्या सकाळीच आपलं जसं रुटीन आहे तसं काम चालू होणार. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या पूर्ण दिवसभराचं मेंढ्यांच्या सुरुवातीपासूनचं नियोजन आज आपण कव्हर करायचा प्रयत्न केला. बऱ्याचशा वेळा छोटी मुलं कॅमेरा व्हिडिओ काढण्यासाठी होते, त्यामुळे अँगल व्यवस्थित आला नाही, थोडं समजून घ्या. पण दिवसभराचं पूर्ण नियोजन कव्हर करायचा आज प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. मेंढीपालनासंबंधी, शेळीपालनासंबंधी अजून काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आपण त्याच्यावरती लवकरच व्हिडिओ बनवूया. धन्यवाद. ह्याच्यामध्ये अजून एक गोष्ट सांगेल की संध्याकाळच्या वेळेत आपल्याला लक्षात घेण्यासारखी एकच गोष्ट, ते म्हणजे प्राणी आजारी आहे का, कुठल्या प्राण्याने चारा खात नाही, कोणाचं पोट फुगलंय, कोणाच्या पायाला लागले, जुलाब होतात, सर्दी होती, हे बारकाव्याने बघणं गरजेचं आहे. आता आमच्यातले घरची रोजच्या रोज त्यांचं काम असल्यामुळे थोडासा जरी चेंजेस झाला, एखाद्या मेंढीने थोडं जरी कमी जास्त खाल्लं असलं तर पटकन त्यांच्या लक्षात येतं, कारण रोज ते त्याच्यात आहेत. तुम्ही जर नवीन करणार केलं असेल तर थोडंसं लक्षात यायला वेळ लागू शकतो आणि त्या गोष्टीकडे, मेडिकलकडे बारकाव्याने लक्ष राहू द्या फक्त त्या स्टेजमध्ये संध्याकाळचं. आता ह्याच्या उद्या सकाळीच आपलं काम चालू होणार आहे. धन्यवाद.